दादांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी मीटिंग करण्यात आलेली आहे. खरं तर पिंपरी चिंचवड आणि भोसरी परिसरातील आजी माजी नगरसेवक या ठिकाणी आले होते आणि सर्वांचं म्हणणे ऐकून दादांनी घेतलेलं आहे. येणाऱ्या 21 तारखेला पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक मोठी बैठक लावणार आहे आणि त्या बैठकीच्या नंतर या शहराचा अध्यक्ष कोण होणार ते ठरवणार आहे.
किती नगरसेवक
आता नाव कुणाच्या चर्चेत आहे?
तसं काय नाही, ज्यांना इच्छा आहे काम करण्याची किंवा आम्हाला ठराविक जणांना सांगितलं की जे इच्छुक असतील त्यांची काय असेल त्यांची नावं द्या आणि त्या 21 तारखेला जी मीटिंग होईल किंवा जी सभा होईल त्या सभेमध्ये शहराचा अध्यक्ष कोण आहे त्या ठिकाणी ठरवण्यात येईल.
इच्छुक आहेत 2-3
नगरसेवक किती उपस्थित होते?
जे गेलेले आहेत त्यांना परत आणायचं काही दादा बोलले प्रयत्न सुरू आहेत का? त्यांना थांबवण्यासाठी आणखीन काही नगरसेवक पवार साहेबांच्या गटात जायचे इच्छुक आहेत अशी देखील माहिती आहे.
नाही, तसं काही चर्चा झालेली नाही. तसं काय झालेलं नाही. जे उपस्थित होते ते आजी माजी नगरसेवक होते. 86 पासून जे नगरसेवक आज या ठिकाणी उपस्थित होते, अनेक सिनियर नगरसेवक उपस्थित होते. त्या उपस्थितांमध्ये शहरातील घडामोडी, येणाऱ्या काळामधील विधानसभा याच्यावरती चर्चा झालेली आहे. सविस्तर चर्चेसाठी दादांनी वेळ दिलेली आहे.
विलास लांडे या बैठकीला उपस्थित होते.
होते होते विलास लांडे होते, अण्णा बनसोडे होते.
काल साहेबांसोबत 25 नगरसेवक गेले असं म्हणत होते, आता तुमच्यासोबत
त्यांची भूमिका ते स्पष्ट करत नाहीत, ते दादांसोबत आहेत की नाही?
हा आहे ना.
विलास लांडे हे दादांसोबत आहेत की नाही?
21 तारखेच्या बैठकीची जबाबदारी विलास लांडेंनीच घेतलेली आहे आणि ते त्या बैठकीला नियोजन करणार आहे.
काल 25 नगरसेवक साहेबांसोबत गेले असे झाल्यानंतर आता तुमच्यासोबत किती नगरसेवक होते असं काय?
टोटल 25 नगरसेवक नाही गेलेले. काल शहराचे अध्यक्ष, माजी अध्यक्ष अजित गव्हाणे यांच्याबरोबर काहीतरी 7 ते 8 नगरसेवक गेलेले आहेत, परंतु उर्वरित नगरसेवक आज भोसरीतील बरेचसे नगरसेवक या ठिकाणी उपस्थित होते.
विधानसभेच्या जागा कमी भेटतील यामुळे लोक शरद पवार गटात जायला लागलेले आहेत अशी माहिती येते. आता काही चर्चा झाली का?
नाही, कार्यकर्त्यांची भावना आहे, नगरसेवकांची भावना आहे की ज्या ज्या ठिकाणी जे जे इच्छुक उमेदवार आहेत राष्ट्रवादीचे ते प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने दादांकडे मागणी करतात.
किती विधानसभा काय?